निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज Rajsatta.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
हिंदू धर्म सहिष्णु असल्यानं हिंदू धर्माची टिंगल करण्याचं षडयंत्र राबवलं जात आहे. धर्मनिरपेक्षता ही बेगडी असून ती फक्त हिंदू धर्माविरोधात राबवली जाते, असं स्पष्ट मत जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान नेवाशाचे मठाधिपती हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी व्यक्त केलंय. अमृतवाहिनी प्रवरा मातेच्या तीरावर वसलेल्या ब्रह्मलीन परमपूज्य सुभाषपुरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र कळस बुद्रुक येथे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कालच्या कीर्तनात ते बोलत होते. ये दशे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखित आहे. या गाथ्यातील बाळ क्रीडा प्रकरणातील अभंगावर निरूपण करताना महाराज बोलत होते. हिंदू धर्म कोणत्याही जातीचा द्वेष करत नाही. भारतभूमी नेहमी विश्वबंधुत्वाचा संदेश देत असते. हिंदू धर्मातून निर्माण झालेले धर्म पंथ यांचा सुद्धा कधी हिंदू धर्माने राग केला नाही. जातीपातीमध्ये भांडणं लावून फूट पाडण्याचं काम केलं जात आहे. देश सुरक्षित राहण्यासाठी संस्कृती टिकली पाहिजे. यासाठी हिंदू समाज संघटित झाला पाहिजे. आपल्या देशाच्या चोहो बाजूनी अपप्रवृत्ती असून अमेरिका, चीन, पाकिस्तान आपले देशाला हानी पोहोचवण्याचं काम करतायत. गीता, गाथा यांचं ज्ञान आपल्या पुढील पिढीला मिळालं पाहिजे. तरुणांनी कोणाचे दास न होता राजकारणापासून दूर राहिलं पाहिजे. तरुणींनी आपला जोडीदार निवडताना त्यांचे संस्कार पाहिले पाहिजे. झगमगत्या दुनियाच्या नादी लागू नये, आभासी जगाच्या मागे पळू नका, असा मौलिक संदेश मंडलिक महाराज यांनी मुलींना, तरुण तरुणींना दिला आहे.
कशाला घालवता शक्ती तुमची? परवा एक तो कोण, काय नाव त्याचं, आडनाव महाराव, महाराव ज्ञानेश महाराव या नावाचा माणूस, त्याला खरं म्हणजे मूर्खराव म्हटलं पाहिजे. तो म्हणाला की रामाला देव मानतो आपण, त्यानं बायको टाकून दिली, असं झालं तसं झालं, काही मुद्दे त्यानं मांडले. आता प्रत्येक मुद्द्याला समजून घेतलं पाहिजे. पण आणि रामाला देव कशाला मानायचं?
नंतर म्हणाले आपले एक आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर संत महात्मे झाले, त्यामध्ये स्वामी समर्थ हे एक थोर सत्पुरुष संत होऊन गेले. त्या मूर्ख माणसानं स्टेजवरती म्हटलं की हा बिना कपड्याचा हिंडणारा माणूस घरात आणून बसवला, आपल्या घरातली माणसं जर अशी हिंडली तर घरात चालेल का? आणि असं म्हणून स्वामी समर्थांची सुद्धा अत्यंत हीन शब्दामध्ये त्यानं विटंबना केली, रामप्रभूची विटंबना केली. आणि स्वतःला थोर जाणते समजणारे अनेक लोक त्या स्टेजवर बसलेले होते. कोणी त्यावरती काही प्रतिक्रिया दिली नाही. मी म्हणतो ठीक आहे, एखाद्याच्या भाषणात तुम्हाला नाही अडवता आलं, पण बाहेर येऊन तरी तुम्ही काही प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती ना. मीडिया समोर एरवी तुम्ही उठसूट रात्रंदिवस जाता, माणसंही सोडलेले असतात तुम्ही अनेक पक्षांनी मीडिया समोर बोलायला, मग आता येऊन बोलायला पाहिजे होतं ना का हा रामाचा अपमान करणं चुकीचं नाही, स्वामी समर्थांचा अपमान करणं चुकीचं नाही.
यावेळी अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त विष्णू महाराज वाकचौरे, गणेश महाराज वाकचौरे, कळसेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त देवराम महाराज वाकचौरे, आचार्य अरुण महाराज फरगडे, सरपंच राजेंद्र गवांदे, भाजपा सोशल मीडिया सेलचे संयोजक भाऊसाहेब वाकचौरे, उपसरपंच केतन वाकचौरे आदीजण उपस्थित होते. मंडलिक महाराज यांनी हिंदू धर्मातील देवदेवता, साधू संत यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्या अपप्रवृत्ती व ज्यांच्यासमोर हा अपप्रचार करण्यात आला असं वक्तव्य करण्यात आलं ते महाराष्ट्रातील स्वतःला जाणते नेते म्हणून घेणाऱ्या मूकसंमतीचा देखील त्यांनी निषेध यावेळी केला. हिंदू समाजाने देखील या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे. धर्म आणि संस्कृतीला बाधा आणण्यासाठी खोटी धर्मनिरपेक्षता बेगडी आहे. यात फक्त हिंदू धर्मावरच धर्मालाच लक्ष केलं जातं. उद्धव महाराज मंडलिक यांनी प्रभू श्रीराम व श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी बोलणाऱ्या मूर्ख महाराव व त्यांच्या वक्तव्याला मूकसंमती देणाऱ्या शरद पवार या नेत्याचा जाहीर निषेध केला. याला सर्व भाविकांनी देखील दोन्ही हात वर करून संमती दिली आहे. Rajsatta news bureau, Akole.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.